खासदार निलेश लंके यांचे समर्थक राहुल झावरे यांच्यावर पारनेर येथे आज गुरुवारी दुपारी एक वाजता हल्ला करण्यात आला झावरे हे पारनेर बसस्थानकाजवळ मोटारीत असतानाच वाहनांच्या काचा फोडून झावरे यांना बेदम मारहाण करण्यात आली त्यात ते जखमी झाले त्यांना उपचारासाठी नगर येथे हलवण्यात आले हल्ला झालेले निलेश लंके यांचे समर्थक राहुल झावरे यांच्यावर नगरमधील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत घडली त्याचा मी निषेध करतो आणि राजकारण हा खेळ असतो ते खेळामध्ये जय पराजय होत असतो पण तो आनंदाने पचवता आला पाहिजे आनंद आनन्दा झाला तरी आनंदाने प पचवता आला असं शांततेने पचवता आला पाहिजे पराभव झाला तरी तो शांततेने पचवता आला पाहिजे पण तुम्ही पाहिलं असेल म्हणजे या लोकांना पराभवच मान्य नाही त्याच्यामुळं ह्या गाष्ट गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे आज सध्या राहुल जावडे परिस्थिती कशी आहे त्यांना विभागात ठेवण्यात तुम्ही आता भेटून आलो मी डॉक्टरांशी पण चर्चा केली त्याच्या छातीला आणि मनक्याला मार लागल्यामुळं डोक्याला पण मार लागल्यामुळं थोडी परिस्थिती चिंताजनक आहे हे जे काही आज हे सगळं सुनियोजित होतं का कारण की ज्या पद्धतीने त्यांना गाडी हे बऱ्याच दिवसांना ज्या आरोपींनी मारलं त्यांची आतापर्यंत स्टेटमेंट पाहतो मी म्हणजे त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी सगळी म्हणजे हे नियोजितच कट आता त्यांचे अनेक असे अनेक वेळा असे प्रकार त्यांच्या हातून झाले काही अधिकाऱ्यांना सुद्धा मारण त्यांच्या हातून झालेली हे सर इथ गुन्हेगारी काय मी पोलीस अधीक्षकांना मी स्वतः भेटणार नाही कारण अजूक आज, आचारसंहिता काही पूर्णपणे संपलेली नाही आमचे काही सहकारी पोलीस अधीक्षकांना आदिख, भेटणार आहे काय मागणी काय असणार जे आरोपी आहेत कडक कारवाई झाली पाहिजे राजकीय पाठबळ आता काय म्हणता येणार नाही मला राजकीय रंग पण द्यायचा नाही मला या गोष्टीला माझी एक सवय निवडणूक झाल्यानंतर तुम्ही माझं स्टेटमेंट पाहिलं असेल निवडणुकीमध्ये स्टेटमेंट आणि निवडणुकीचा मी विजयी गुलाल घेतल्यानंतर मी कुठल्याच पक्षाबद्दल किंवा पक्षाच्या नेत्याबद्दल कधी बोललेलो नाही मी त्या गोष्टी विसरणारा कार्यकर्ता आहे पण माझं म्हणणं एकच आहे मला कोणाबद्दल बोट पण दाखवायचं नाही कोणाबद्दल मला बोलायचं पण नाही पण फक्त माझं एकच म्हणणं आहे असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहे गुंड प्रवृत्तीचे लोक पारनेरमध्ये असो किंवा नगर जिल्ह्यामध्ये असो त्यांचा त्या ते ठिकाणी बेमोड झाला पाहिजे हे सगळ्यात माझी ही महत्वाची मागणी असणारी घटना घडली ठोस कारण तर काही दिसत नाही यामागं तर मला असं वाटतं राजकीयच कारण असू शकतं कारण मी श्रीगोंद तालुक्याच्या दौऱ्यावर असल्यामुळं माझा प्रत्येक तालुक्यामध्ये नियोजित कार्यक्रम असल्यामुळं मला तर माहीत नाही माझा मोबाईल पण बंद आहे त्यामुळं मला नगरमध्ये राष्ट्रवादी भवनला आमची मिटिंग होती त्या मिटिंगला येण्यासाठी आल्यानंतर मला त्या गोष्टी माहीत झाल्या त्यामुळं मला त्यामागं काय कारण आहे काय नाही पण मला जे माहिती आहे हे राजकीय असू शकतं कारण हे समोरच्या लोकांचे आत्तापर्यंतचे स्टेटमेंट पहा म्हणजे माझ्यासारख्या माणसांनी एखाद्या फालतू माणसाबद्दल मी बोलत त्यांना राजकीय कधी व्यासपीठावर पण त्यांचे स्टेटमेंट अनेक माध्यमाद्वारे फेसबुक व्हॉट्सअपवर आणि बघितले तर त्यांची ते म्हणजे हे राजकीयच सगळं असणार आहे कारण सुनियोजित कट होता का कोणाचा तरी हे सगळं घडवण्यामाग नाही आता मी काय सांगितलं तुम्हाला राजकारण झालं निवडणूक झाली सगळं गंगेला मिळालं मला कोणाबद्दलच काय बोलायचं नाही पण ही जी घटना झाली जे कोणी आरोपी जे कोणी गुन्हेगार आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे मला राजकीय यामध्ये कोणाला ओढायचं पण नाही राजकारणावर ना मला बोलायचं पण नाही पण मी ह्या विचाराचा कार्यकर्ता आहे निवडणुकीचा निकाल आला आणि आता ज्या पद्धतीने आपल्याला हनामाऱ्या सुरू बघायला मिळत आहे यांचे आहेत त्यांना किती मारहाण झालेली आहेत काय कसं बघता घटनेकडे तुम्ही काय असं आहे कुठल्याही निवडणुकीमध्ये यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी असतात जय आणि पराजय या ठिकाणी पराजय पचवता आला पाहिजे जसा विजय पचवता आला पाहिजे तसा पराजयसुद्धा पचवता आला पाहिजेत आज अत्यंत पारनेरमध्ये दुर्दैवी घटना घडलेली आमचे खंदे समर्थक ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्या गाडीवरती हल्ला करून त्यांना बाहेर काढून त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी घडला आणि ही घटना ज्या व्यक्तींकडून घडली ते पारनेरचे माजी नगराध्यक्ष आणि विखेंचे कट्टर समर्थक विजू आवटी आणि नंदू आवटी त्यांचे भाऊ आणि त्यांचे इतर जोडीदार यांची माहिती अद्याप मी पूर्णपणे घेतलेली नाही परंतु त्यांनी त्याच्या ते जा राहुल जावरेवरती प्राणघातक असा हल्ला केला त्याचा श्वास काही सेकंद रोखला गेला गळा दाबला त्याच्यावरती चॉपरचे वार झाले जर त्या ठिकाणी नगरे आणि इतर बाकीची सहकारीमध्ये पडले नसते तर आज वेगळी घटना त्या ठिकाणी घडली असती आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की पोलीस खातं या जिल्ह्यामधलं कुणाच्या इशाऱ्यावरती चालतं जर पालकमंत्र्यांचा अत्यंत कट्टर कार्यकर्ता हा जर हल्ले करत असेल तर त्याला संरक्षण हे दिलं गेलं नाही पाहिजे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे पराभव हा पचवण्याची ताकद तर त्यांच्यामध्ये आली पाहिजेत कालच प्रेसमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की पराभव पचवण्याची सुद्धा हिंमत लागते ती हिंमत खरं तर या कुटुंबाने दाखवली पाहिजेत असे भॅड हल्ले करून आणि कार्यकर्त्याला धमकावून तुम्ही पुन्हा एकदा हुकुमशाही आणि दादागिरी याला खतपाणी घालताय असं निदर्शनाला येतं आहे हे चुकीचं आहे निश्चितच कार्यकर्त्याला आवर घालण्याचं काम नेत्यांनी करायचं असतं आणि ते जर घा केलं नाही तर इथून पुढच्या काळामध्ये अशा घटना वारंवार घडतील आणि त्याला जबाबदार हे निश्चितपणाने पराभव झालेलेच असतील याची नोंद त्यांनी घ्यावी अन्यथा याच्यामध्ये आम्हालासुद्धा कठोरात कठोर पाऊल उचलावं लागेल सध्या स्थिती काय आहे काय काय त्यांना कुठे कुठे मार लागले किती गंभीर परिस्थिती सध्या आहे सर्वप्रथम राहुल जावरींवर जो हल्ला झालेला आहे तो सुनिश्चित असल्यामुळे एक पाच सहा जणांनी आपल्या गळ्या भोवती त्यांना गळ्या दाबून मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे जे एपिग्लॉटिस बोन असतं आपलं तिथे फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे एक साधारणतः पाच हो ते सात मिनटासाठी त्यांचा श्वास पूर्ण रोखला गेला होता अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे कारण की ज्यावेळेस त्यांना नगरला शिफ्ट करीत होते त्यावेळेस पूर्ण ऑक्सिजन सपोर्टवर त्यांना आणण्यात आलं आणि सिव्हिलला त्या पद्धतीने पण ऑक्सिजनची गरज होती आणि मग क्रिटिकल असल्यामुळे सिव्हिलवरून त्यांना सुरभी हॉस्पिटलला आणलं आहे इथं ऑक्सिजन सपोर्ट दिले गेलेला आहे मे बी एक सात ते आठ जणांनी एकाच वेळी गाळा दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवलेली आहे आणि बाकीचा मार आहे ते डॉक्टर पुढचं पण सगळ्यात महत्वाचं गळा दाबल्यामुळं ते अनकॉन्शियस आहे okay. दुपारच्या वेळेस सुरभी हॉस्पिटलला त्यांचं आगमन झालं होतं आल्यानंतर थोडंसं ते ब्रेक म्हणजे श्वास घे त्रास होता असं त्यांचं म्हणणं होतं आपण प्रायमरी ट्रीटमेंट देऊन त्यांचं कंडिशन स्टेबल केलेली आहे अद्याप पूर्ण आपल्याला असेसमेंट करायला थोडासा वेळ लागेल कारण की पेशंट स्थिर झाल्यानंतरच त्यांचे सीटी स्कॅन वगैरे करायला लागेल मागे झाल्याची आम्हाला माहिती दिलेली गेलेली आहे त्या हिशोबाने पोटाला किंवा याला मुकामार लागला ला ला आहे त्याच्यामुळे आतमध्ये काही पोटाला की इजाला कि इजा किंवा अव्हरन इजा काही आहे का हे आपण बघणार आहे त्यात मेंदूचा पोटाचा आणि छातीचा आपण स्कॅन करून घेऊ आल्यानंतर आपण औषधोपचार केल्यानंतर पेशंटची कंडिशन आता सध्या स्थिर आहे पुढचे रिपोर्ट्स जसे येतील त्या हिशोबाने मग आपण ट्रीटमेंटमध्ये जे फेरबदल करायचे असतील तसं करू